Chandur railway तालुक्यात झालेला कमी पाऊस, त्यामुळे सोयाबीनचे घटलेले सरासरी उत्पादन, मोझॅक रोगामुळे वाढलेले पीक या सर्वांमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना सरसकट 50% वर नुकसान भरपाई मिळण्यात यावी यासाठी राजुरा गावातील व चांदूर रेल्वे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालय येथे भव्य बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व राजुरा येथील ग्रामपंचायत सदस्य भूषण काळे या युवा शेतकऱ्याने केले. तालुक्यातील सोयाबीन पिकाच्या झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्याच्या शेतातील सोयाबीन घेऊन बैलबंडीमध्ये टाकून राजुरा येथून राजुरा निंभा जवळा फाटा बग्गी कळमगाव कळमजापूर सोनगाव Chandur Railway जुना स्टँडवरून तहसील कार्यालय येथे पोहोचला. यावेळी बैलबंडीमध्ये शेतकऱ्यांच्या रोगाने वाढलेले पीक घेऊन तालुक्यातील शेकडो शेतकरी पोहोचले होते. यावेळी त्यांनी तहसीलदार यांना शेतातून आणलेले पीक दाखविले व आपली व्यथा मांडली. तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या पिकांचे अर्ध्याहून अधिक नुकसान झाले आहे. त्यामुळे पीक विम्याचा लाभ मिळावा अशीही मागणी करण्यात आली. यावेळी राजुरा, एकपाला, बोरी, टोंगलाबाद, धानोरा, किरजावला, निंभा, बग्गी, कलमगाव, कळमजापूर, सोनगाव, दिघी कोल्हे, कवठाकडू, पळसखेड व तालुक्यातील शेतकरी बांधव या मोर्चात सहभागी होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.